नमस्कार, Khamang Tadka या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत शेवभाजी. त्यासाठी लागणारे साहित्य: एक मोठी वाटी तिखट शेव घेतली. मसाल्यासाठी एक वाटी सुके खोबरे, अद्रक, लसूण, कांदा, कोथिंबीर, खडे मसाले, एक तमालपत्र घेतलं, 2-3 तुकडे दालचिनी, एक चक्री फूल, 4-5 लवंग, 4-5 मिरी आणि दगडफूल. घरगुती मसाले: घरगुती मसाला, हळद, गोडा मसाला, लाल तिखट, तेल व मीठ. आता आपण गॅस चालू करून मसाले भाजून घेऊ. पहिल्यांदा सुके खोबरे भाजून घेऊ. आता आपले खोबरे भाजून झाले, आपण ते काढून घेऊ. त्यातच आपण खडा मसाला घालून घेऊ. 1-2 मिनटं भाजून घेऊ. आता आपला खडा मसाला भाजून झालाय, तो काढून घेऊ. आता आपण कांदा घालून घेऊ. कांद्यात थोडे तेल घालून घेऊ. बारीक गॅसवरती लाल होईपर्यंत आपण भाजून घेऊ. आता आपला कांदा लाल झालाय, आपण गॅस बंद करून कांदा काढून घेऊ.
आता आपण मसाला मिक्सरमध्ये घालून घेऊ. आता अद्रक, लसूण, कोथिंबीर घालून घेऊ आपण. त्यातच खडा मसाला पण घालून घेतला आहे. तोपर्यंत आपला कांदा थंड होतो. हे आता वाटून घेऊ. आता आपला कांदा थंड झालाय, तो पण घालून घेऊ. आता आपला मसाला वाटून झालाय. आपण आता गॅसवरती कढई ठेवून घेऊ. आता आपण गॅस चालू करून घेऊ. 2 चमचे तेल घालून घेऊ. तेल गरम झाले की आपण मसाला घालू. मसाला आपण एक 5 मिनटं तेलात परतून घेऊ. आता आपण सुके मसाले घालून घेऊ. घरगुती मसाला 2 चमचे, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद. आता आपण हे मसाल्यात परतून घेऊ. आता आपला मसाला छान परतून झाला, आपण त्यात थोडे पाणी घालून घेऊ. एक 5 मिनटं परतून घेऊ. आता आपल्या मसाल्याला तेल सुटले, आता आपण गरम पाणी घालून घेऊ.
त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. एक 5 मिनटं आपण रस्सा उकळून घेऊ. आता आपला रस्सा छान उकळला, आपण गॅस बंद करून सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण रश्श्यात शेव घालून घेऊ. शेवभाजीची रेसिपी आवडल्यास Khamang Tadka या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.